माझं नाव ऋतुजा पंडितराव शेळके, राजीव गांधी हायस्कूल ताडबोरगाव या शाळेची वर्ग नववीची मी विद्यार्थिनी आहे. आज जो कार्यक्रम झाला, खरं तर दोन अडीच तास आम्हाला बसण्याची काही म आम्हाला म्हणजे मला बसण्याची काही सवयच नाही, परंतु श्री शेख रसीब सरांनी
रफिक सर.
रफिक सरांनी आमचं आमचं कनेक्शन इतकं छान पद्धतीने जुळवून घेतलं. आम्हाला म्हणजे असं कुठंच लक्ष न जाता इतकं छान आम्ही तुमच्यामध्ये रमून गेलो. तुमची अशी ती बोलण्याची स्टाईल, ॲक्टिंग ही वगैरे आम्हाला मला खूपच आवडली आणि खरंच तुमचे शब्द आम माझ्या टर्निंग पॉईंटला आठवतील आणि तुमचे ते शब्द माझ्या मनावर इतक्या छान पद्धतीने कोरले गेले आहेत. जर मी पुढे काही झाले तर खरंच तुम्हाला पण त्यांचं तुमचं पण श्रेय मी तुम्हाला पण तेवढंच श्रेय देईन. आणि तुम्ही जे गुरुजनांबर बद्दल आमच्या मनात जे आदर निर्माण केलाय ते पण मला खूपच आवडला. आणि आज हा कार्यक्रम माननीय शेख महमूद सरांनी तुम्हाला बोलून इथं ठरवला घेतला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानते. आणि तुम्ही इतक्या छान पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलं, तुमचे पण मनापासून आभार मानते.
बहुत बढिया, बहुत बढिया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुझा प्रश्न असेल तर नक्कीच सांग म्हणलं ताई.
आणि माझा असा प्रश्न आहे की मला पुढे चालून M B B S doctor व्हायचंय, तर तुम्ही सांगितलेलं आहे की नीट घ्यायचं, पण नीटमध्ये फिजिक्स हा विषय खूप अवघड आहे.
ग्रेट. ओके,
तर फिजिक्स हा ह्या विषयाला मनोरंजक करण्यासाठी आणि जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी तुमचं काय मत आहे, त्याबद्दल मार्गदर्शन.
बरोबर आहे. ताईने इतका सुंदर प्रश्न विचारलाय आणि आता सरांनी पण सहमती दर्शवलेली आहे. फिजिक्स विषय खऱ्या अर्थानं हा जडत्व आहे. हे जग कार्यकारण भावावर चालतंय. प्रत्येक गोष्टींच्या पाठीमागे एक सुंदर लॉजिक असतं. ते लॉजिक समजून कसं घ्यायचं, ते नियमांनी, प्रॉपर्टीजनं, लॉजनं, सिद्धांतानं हे समजून घेताना तुम्हाला फिजिक्सच्या बारीक बारीक गोष्टी आहेत त्या समजून घेण्यासाठी शिक्षकांच्या पलीकडं आज युट्यूबला एक मास्तर नुसता धुमाकूळ घालायला आहे, त्याचं नाव आहे फिजिक्सवाला.
फिजिक्सवाला.
तर दहावी लेवल पर्यंतच्या फिजिक्सच्या मोजून शंभर संकल्पना आहेत. फोर्स काय असते, जडत्व काय असते, बल काय असते, त्यांची एकक कशी असतात, ती कशा पद्धतीने काम करतात, मेजरमेंट कसा असतो, I S I unit काय असतो, हे कशा पद्धतीने वापरतात, इतकं सुंदर सांगितले सगळं ॲनिमेशनच्या माध्यमातून. रुपये खर्च करायचा नाही, फक्त स्वतःचा क्वालिटी टाइम खर्च करायचा.
आणि फिजिक्स इझी करण्यासाठी मी दोन व्हिडिओ मी सरांना पाठवतो, हेडमास्टरना पण पाठवतो, सायन्सच्या शिक्षकांनाही पाठवतो, रेकमेंडेड करतो. दोन तास फक्त द्यायचा. बेसिक कन्सेप्ट इन फिजिक्स तुम्ही समजून घ्यायचं, इतकं छान आहे. आणि ते फिजिक्सवाला तर इतकं बढिया सांगते सर. मी कला शाखेचा विद्यार्थी आहे सर, एम ए इंग्रजी आहे माझं. आणि फिजिक्स सर आत्ता गेल्या सहा महिन्या अगोदर मी फिजिक्सच्या लेक्चरला बसलो सर वर्गात. शिका वाटलं तर मुलांची सुंदर प्रश्न असतात. मग त्यासाठी युट्यूबचा प्रॉपर वापर करता आला पाहिजे. ताईसाठी, ताईच्या पुढच्या देदीप्यमान वाटचालीसाठी अगदी मनापासून यथेच्छ शुभेच्छा. आणि आपण तिचं सगळ्यांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आपण.